ट्रॅक्टरवाल्याचं नांगरून झालं वाटतं, तो पार चाललाय कोणाच्या वावरात काय माहिती आता. हे इकडचं घेतलं असं नांगरून. तुम्ही शिड्या घेऊन कुठं चालले?
ते काम करायला लागत आहे.
काय करायचंय?
ते त्यांना पंखा लावायचा आहे ना वरती, त्याच्यामुळं.
बर बर, जाऊ दे मग.
झाला जड झाली.
हा ना.
माग काल नेऊन ठेवायची.
मग आता पुढं एवढा पसारा होता म्हणून.
काय?
हा?
राक्षस वावरात?
राक्षस.
हे ठेव बरं.
काय चला बरं पाहुणे.
कुठे दाखव बरं.
पोर तर लय घाबरत दिसते.
अरे ते बुजगाव नाही, ते ते बुजगावण्याला घाबरलं ते.
अरे ते
बुजगाव नाही माऊली, ते कुठं हालत का? ते हालत आहे का?
उभं आहे.
हा.
उभं आहे माऊ. नाही नाही.
हा.
थांबव पाहू तरी.
पाय बरं, त्याला दाखव त्याला. ए, ए, त्यांनी मान वळवली.
ए बाई गो.
ए, अरे बाबू, ए, ते ए, खरंच राक्षस आहे.
बाई. राक्षस खरशी तो व इकडं.
ए, तेव्हा इकडे शेव राहिलाय.
ये ये म्हणते बाबू.
ए, ये ये म्हणून राहिले वा इकडे होय.
मला वय मागं.
ए, तिथं बुजगाव उभं करेल होतं ना ग त्या मालकानी.
हा.
मग हे राक्षस कस काय झालं त्याचं?
काय माहिती बाई, त्या बुजगावण्याचाच राक्षस झाला.
हा.
मला वाटत आहे ते बुसकावून कोण ठेवलं, लगेच हे आलं.
त्या बुजगावण्यामध्येच घुसलं वाटतं हा राक्षस.
त्याच्यात घुसला असेल ते. हा, घुसले दिसतंय.
तू इकडे चोर राहिला काठी घेऊन.